इयत्ता दहावी विषय मराठी लेखन नियमानुसार लेखन. इयत्ता दहावी विषय मराठी बोर्डाच्या परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न लेखन नियमानुसार लेखन हा दोन गुणांसाठी विचारला जातो. प्रश्न चौथा आ. या प्रश्नामध्ये कृती दोन ही शुद्ध लेखनावर विचारली जाईल. यामध्ये प्रश्न पहिला चार शब्दांच्या गटामध्ये एक शुद्ध शब्द दिला जातो आणि दुसऱ्या प्रश्नात एका वाक्यात दोन अशुद्ध शब्द दिले जातात. फक्त दोनच अशुद्ध शब्द दिलेले असतात, ते तुम्हाला ओळखून शुद्ध करायचे असतात. शब्दगटामधील म्हणजे पहिल्यातील हा शब्दगटातील अचूक शब्द तुम्हाला ओळखून काढणे किंवा वाक्य शुद्ध करून पुन्हा लिहिणे अपेक्षित आहे. प्रत्येक अचूक शब्दाला तुम्हाला अर्धा गुण असतो आणि एकूण दोन गुण असतात. त्याच्यामध्ये प्रश्न पहिला आहे अचूक शब्द निवडा. असे चार तुम्हाला शब्द दिलेले असतात. परीक्षा, परीक्षा, परीक्षा आणि परीक्षा. आता ह्याच्यातला योग्य शब्द म्हणजे अचूक शब्द कोणता ते तुम्हाला ओळखायचा आहे. याप्रमाणे तुम्हाला बाजूला जो अचूक शब्द आहे तो लिहायचा असतो. हे बघा, दीपावली, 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 दीपावली आणि बाजूला जी दीपावली अचूक आहे ती लिहायची. हर्दिक, हार्दिक, हार्दिक आणि हार्दिक. ह्याच्यामध्ये जो अचूक आहे हार्दिक पहिली वेलांटीचा तो लिहायचा आहे. आणि लक्षात आणि दवर रफार. त्याच्यानंतर इथे नीला दुसरी वेलांटी आहे, जीला दुसरी वेलांटी, निर्जीव, वेगवेगळ्या प्रकारे निर्जीव शब्द लिहिलेला आहे, पण ह्याच्यातला पहिली नी आणि दुसरी जी निर्जीव हा शब्द अचूक आहे. आधुनिकमध्ये बघा, आधुनिक हा अचूक शब्द आहे. तर पुरस्कार ह्याच्यामध्ये हा पुरस्कार पल पहिला उकार आणि पुरस्कार असा लिहिला जातो. त्याच्यानंतर पुढील वाक्य लेखन नियमानुसार लिहा. ह्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये दिशा लिहिलं आहे आणि धुसर झालेले असतात. इथे दिशा आणि धुसर हे दोन शब्द जे आहे ते शुद्ध करून लिहिलेले आहे, पण फक्त शब्द न लिहिता पूर्ण वाक्यच परत लिहायचं आहे. हे दोन शब्द फक्त आपल्याला अचूक करून संपूर्ण वाक्य परत तसंच लिहायचं आहे. पावसाळ्यात दिशा धुसर झालेल्या असतात. त्याच्यानंतर एकदा त्यांना विचित्र अनुभव आला. विचित्र आणि अनुभव हे बघा, हे दोन शब्द अशुद्ध होते, ते आपण शुद्ध करून पुन्हा वाक्य पुन्हा वाक्य पूर्ण तसं लिहायचं आहे. हे दोन्ही शब्द शुद्ध करून. पाटी काली कुलकुलीत झाली, ती काळी कुळकुळीत पाहिजे, वाक्य परत लिहायचं. मानवी जीवन विसंवादी झाले, ह्याच्यातलं मानवी इथे पहिली वेलांटी आहे, आपण दुसरी वेलांटी केली. विसंवादी बघा, वीला दुसरी वेलांटी आहे, आपण पहिली वेलांटी देऊन तो शुद्ध करून लिहिलेला आहे. मानवी जीवन विसंवादी झाले, बरोबर.
त्याच्यानंतर दूरवर जंगलातून येणारा लाकूड तोड्या दिसला. ह्याच्यातला दू बघा पहिला उकार करून आपण हा इथे त्यांनी दुसरा दिलेला आहे आणि इथे हा पहिला शब्द दूरवर आणि नंतर लाकूड तोड्याला बघा दुसरं दिलं आहे. त्यामुळे आपण लाकूडला पहिलं कुला दुसरा उकार होता तिथे आपण पहिला उकार करून लाकूड तोड्या हा शब्द केलेला आहे. म्हणजे दूरवर जंगलातून येणारा लाकूड तोड्या दिसला, हा शुद्ध करून हे वाक्य पुन्हा लिहायचं. याप्रमाणे हे दोन गुणांसाठी तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात. फक्त शब्द शुद्ध करून आपल्याला म्हणजे अचूक करून आपल्याला लिहायचे असतात आणि तुम्हाला मग दोन गुण सहज मिळतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.